नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल.
येवला तालुक्यातील ग्रामपंचायत पिंपळगाव लेपची ग्रामसभा पोलीस बंदोबस्तात यशस्वी पार पडली. येवला तालुका येथील ग्रामपंचायत पिंपळगाव लेप कार्यालयात मागील 2 वर्षापूर्वी भ्रष्टाचार झाल्यामुळे ग्रामसेवक उपस्थित राहत नसल्याने ग्रामपंचायत कार्यालय कायम बंद असल्यामुळे गावातील नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत होते. परंतु सध्या 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानंतर सर्व ग्रामपंचायतीच्या ग्रामसभा घेण्याच्या आदेशानुसार पिंपळगाव ग्रामपंचायतला ग्रामसेवक उपलब्ध झाल्याने येथील ग्रामसभा काही वर्षानंतर बुधवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता ग्रामसभा घेण्यात आली. प्रथम प्रभारी सरपंच विनोद आहिरे यांनी बदलापूर घटनेचा निषेध व्यक्त करून ग्रामसभा सुरुवात केली. या ग्रामसभेत गावातील सरकारी योजनेच्या कामाबाबत अनेक विषयावर चर्चा करण्यात आली. यावेळी तंटामुक्ती अध्यक्ष माणिक रसाळ तर उपाध्यक्षपदी मधुकर ढोकळे यांची निवड करण्यात आली. तसेच नागरिकांसाठी स्वच्छ पाणी मिळावे यासाठी पाणी प्लांट सुरू करणे, खंडेराव महाराजांच्या मंदिराची ग्रामपंचायत स्तरावर नोंद करून घेणे, गावातील गावठाण जागा रिकामी करणे, तरुण मुलांना खेळण्यासाठी गावठाण जागेवर मोठे खेळाचे मैदान तयार करून देणे, नवीन झालेल्या व्यायामशाळेतील तालीम करण्याच्या वस्तू व्यायामशाळेमध्ये लवकरच बसवून देणे, तसेच स्मशानभूमीकडे जो जाणारा रस्ता आहे त्याचे 12 फुटी कॉन्क्रिटीकरण करणे, शाळा, अंगणवाडी, गावातील लोकांचे आरोग्य, गावातील स्वच्छता, पथदिवे अशा अनेक विषयावर चर्चा करण्यात आली. ग्रामसभेमध्ये ग्रामस्थांनी झालेले सर्व विषयाची ग्रामसभेच्या ठरावानुसार मागण्या केलेल्या आहे. या प्रसंगी सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, पोलीस पाटील, पोलीस कर्मचारी, कृषी सहाय्यक आणि गावातील ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, शालेय विद्यार्थी, नवयुवक ग्रामसभेसाठी उपस्थित होते. ग्रामपंचायतच्या वतीने ग्रामसभा व्यवस्थित पार पडली. आलेल्या सर्व अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी, ग्रामस्थ, बंधू भगिनीचे आभार मानले व ग्रामसभा संपली असे जाहीर करण्यात आले.